खालापुरात करंबेली गावातील पोल्ट्रीच्या दुर्गंधीने ग्रामस्थ त्रस्त, ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना. गावची खबर न्यूजने या पोल्ट्री फार्मचा घेतलेला वृत्तांत. खरिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील करंबेळी गावालगत असणाऱ्या पोल्ट्रीतील विष्ठेच्या उग्रवासाने ग्रामस्थ हैराण झाले असून सदर पोल्ट्री बंद केली नाही तर खालापूर तहसील कार्यालयासमोर बुधवार 14 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनपत्र तहसीलदारांना दिले आहे. खालापूर तालुक्यातील करंबेळी गावात गेल्या अनेक वर्षांपासून पोल्ट्री फार्म व्यवसाय सुरू आहे. पोल्ट्री गावालगतच असल्याने कोंबड्यांच्या विष्ठेच्या उग्रवासाने ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याने गावातील ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अखेर हे पोल्ट्री फार्म बंद करावे या मागणीसाठी कावेश्वर महाडिक, मयूर महाडिक, भावना सुर्वे, प्रतीक्षा गायकर, ग्रामस्थ आणि महिलांनी दुर्गंधीला कंटाळून ग्रामपंचायत खालापूर, आरोग्य विभाग खालापूर, पंचायत समिती, पोलीस ठाणे, तहसील कार्यालयात निवेदन दिले आहे. मात्र शासकीय स्तरावर निवेदनाची दखल घेतली जात नसल्याने ग्रामस्थ तीव्र संताप व्यक्त करत ग्रामस्थ हैराण झाले असून सदर पोल्ट्री बंद केली नाही तर खालापूर तहसील कार्यालयासमोर बुधवार 14 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
महाडिक, राहणार करंबेली. अनेक वर्षापासून पोल्ट्रीची आम्ही तक्रार दिली होती, पण प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी पण आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, तरी पण आम्हाला काय अजून निदान त्या उत्तर काय दिलं नाही. तरी ग्रामपंचायतीकडे आम्ही परत पत्र लिहून पाठवलेलं आहे, पण ग्रामपंचायतीने त्यांना नोटीस दिलेली आहे बंद करण्याची, पण त्यांनी बंद न करता ते अजून चालवतात पोल्ट्री आणि याच्यामुळे गावाला पूर्ण त्रास होतो आहे आणि माशा वारंवार येतात, दुर्गंधी खूप वाढलेली आहे आणि अशा तऱ्हेने माणसांची परिस्थिती म्हणजे आजारी पडायला लागली माणसं.
माझ्या गावाचं नाव आहे करंबेली. माझ्या गावामध्ये अनेक वर्षापासून पोल्ट्री चालू आहे. त्या पोल्ट्रीपासून आम्हाला आमच्या गावाला खूप त्रास होत आहे. त्या त्रासामुळे महिलांना जेवण करताना येत नाही. काही प्रॉब्लेम असतील किंवा त्यांना कुरवडे वगैरे करायचे असतील, म्हणजे काही करायचं असेल जेवणाचं तर ते त्यांना करता येत नाही आहे, कारण की त्याच्यावरती खूप माशा वगैरे बसतात आणि त्यामुळे त्यांना त्रास होतो. आम्हालासुद्धा होतो, कारण की त्याच्यामुळे आपल्याला दुर्गंधी पसरते घरामध्ये किंवा लहान मुलांनासुद्धा रोगराई होतात. त्याच्यामुळे खूप आम्हाला त्रास होतो. अनेक वर्षापासून हे चालू आहे पोल्ट्री, पण त्यामुळे कोण ग्रामपंचायतले कोणीच आम्हाला साथ देत नाही आहे. पण त्या साथीनुसार म्हणून आम्ही गावातली सगळी लोकं आम्ही पुढाकार घेतो आहे बंद करण्याचं. तर मी तर सांगते की ही पोल्ट्री बंद करावी, कारण की आम्हाला खूप त्रास होत आहे. काही लोक नाही आमच्याकडे लक्ष देत आहेत, म्हणून आम्ही गावातले सर्व लोक मिळून ही पोल्ट्री बंद करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आम्हाला प्लीज साथ द्या. धन्यवाद.
मी आरती ओंकार विचारे, करंबेली गावात राहते. आज 10 वर्ष झाले मी पोल्ट्री फार्म चालवते आणि त्या पोल्ट्रीच्या व्यवसायावरतीच आमचा उदरनिर्वाह होतो कुटुंबाचा आणि त्याची पूर्णपणे मी काळजी घेते आजपर्यंत. आणि याच्या पुढे जर काय म्हणजे अजून कधी आत्तापर्यंत त्रास झालेला नाहीच आहे ग्रामस्थांना, पण तरीसुद्धा होत असेल तर मी त्याची पूर्णपणे काळजी घेईन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.